गरमागरम सोयाबीन फ्राय या खायला. नमस्कार, आज मी तुम्हाला सोयाबीन फ्राय करून दाखवणार आहे. कमीत कमी साहित्यात आणि चविष्ट, मुलांच्या डब्यात, मोठ्यांच्या पण डब्यात तुम्ही देऊ शकता, किंवा एखादी डाळ बनवायची आणि गरम गरम भात आणि हे सोयाबीन फ्राय बनवायचे. एकदम अगदी एक नंबर रेसिपी.
किंवा हे सोयाबीन फ्राय तुम्ही नुसते पण खाऊ शकता टोमॅटो सॉस बरोबर, अगदी भारी लागतात खायला.
हां, भारी लागतात.
नाही?
होय, त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे सोयाबीन घेतलेलं आहेत. आपल्याकडे किती माणसं आहेत ना त्या अंदाजानुसार आपण सोयाबीन घ्यायचे. दहा एक पाकळ्या लसणीच्या घेतल्यात आहेत, एक आल्याचा तुकडा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, हळद, गरम मसाला, मिरची पावडर, मीठ, तेल आणि पाणी. बघा एवढंच साहित्य आहे. पहिलं काय करायचं आहे आपल्याला, हे सोयाबीन गरम पाण्यात अशी भिजत ठेवायचे आहेत. आणि पाणी मी हे चांगलं गरम करून घेतलं आहे, उकळ काढून घेतली आहे पाण्याला. आता आपल्याला हे सोयाबीन पाच मिनिट असे भिजवून घ्यायचे. म्हणजे कसं गरम पाण्यात पाच मिनिटात भिजतात, पण साध्या पाण्यात असे दहा पंधरा मिनिटं तरी भिजत ठेवायला हवेत. काय हवे?
हां, दहा पंधरा मिनिटात साध्या पाण्यात भिजतात.
हां, सोयाबीन भिजतात आहे तोपर्यंत आपण पेस्ट करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ही लसूण, आलं आणि कोथिंबीर ह्याची आपल्याला थोडं पाणी टाकून अशी पेस्ट करून घ्यायची. लसूण पण अशी ना चेचून घ्यायची, आलं पण चेचून घ्यायची. एक एकदा कसं मिक्सरच्या भांड्यात ना होत नाही बारीक, मग लसूण वगैरे तशीच राहते ना, म्हणून चेचून घ्यायचं. इथे पण ही पेस्ट तयार आहे. ही बघा, आलं, लसूण आणि कोथिंबीर अशी ही बारीक अशी पेस्ट करून घ्यायची थोडं पाणी टाकून. आणि सोयाबीन पण इथे भिजलेत आहेत, हे बघा चांगले भिजतात हे बघा गरम पाण्यात. आणि हे पाणी सगळं काढून टाकायचं आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला पिळायचे आहेत. हा,
कारण कसं हे पाणी अजून गरम आहे ना, हात भाजेल.
गरम आहे ना म्हणून. सोयाबीन थंड झालेत आहेत. आता आपण हे असे पिळून घ्यायचे आहे बघा. सोयाबीन असे हे पिळून घ्यायचे घट्ट हे बघा. सोयाबीनची भाजी पण तुम्हाला मी करून दाखवली आहे.
आणि सोयाबीनचा खिमा पण आम्ही बनवून दाखवलेला आहे.
हां,
त्या दोन्ही व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
अजून दोन तीन प्रकार दाखवायचे आहेत, ते पण दाखवू लगेच.
होय
म्हणजे कसं हे डब्यात वगैरे आता मुलांना द्यायला बरं म्हणून.
होय,
हे फ्राय ना अगदी मस्तच लागतात. काय हवे?
मस्त लागतात.
होय, आम्ही घरात कसं म्हणजे हे आवडतंच फ्राय.
भाजीपेक्षा जास्त आम्ही असे फ्रायच बनवतो.
हां, सोयाबीन मी हे आता चांगले पिळून घेतलेत आहे. आता आपल्याला ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं, असं सगळीकडे पसरून टाकायचं आहे बघा. हळद टाकायची, आलं, लसूण आणि कोथिंबीर अशी ही पेस्ट टाकूया. ह्याची चव भारी लागते काय हवे.
मस्त लागते ही पेस्ट, तुम्ही टाकाच.
हां, आणि चांगली ही असे मिक्स करून घ्यायची. सर्व सोयाबीनला मीठ, हळद आणि पेस्ट अशी लागायला पाहिजे, अशी आपण लावून घ्यायची, व्यवस्थित असं लावून घ्यायचं.
हं.
म्हणजे कसं मिठाची चव बीव चांगली सगळ्या सोयाबीनला लागते काय हवे.
हां.
अशी बघा कसे दिसतात आहे. आणि आता आपण ह्याच्यात मिरची पावडर आणि गरम मसाला टाकायचा आहे. असा गरम मसाला असा प-, असा टाकायचा, सगळीकडे लागायला पाहिजे. आणि मिरची पावडर. पेस्टची चव भारी आणि मिठाचं पण प्रमाण चांगलं ठेवायचं.
अळणी लागता कामा नये कुठचाही पदार्थ नाही.
हां होय, जास्त अळणी लागायला नको मग, मग काय एवढी
एखाद्या पदार्थात कसं मीठ जरी कमी असलं तरी त्या पदार्थाची पूर्णशी चव लागत नाही.
हां
जरी इतर कितीही मसाले टाकले आणि मीठ कमी असलं तरी त्याची चव लागत नाही तेवढी.
लागत नाही असं.
म्हणून मीठ बरोबर टाका.
हे बघा कसं मसाला वगैरे कसं सगळं लागलाय व्यवस्थित. हे बघा बघा. आणि मग आता आपण तळायला घेऊया. असे लावून ठेवलं ना तरी पण चालेल आणि नंतर चूल पेटवली तरी पण चालेल. काय हवे.
हां.
तवा तापलाय, आता आपल्याला तव्यात हे तेल टाकायचं आहे आणि तव्याला असं तेल लावून घ्यायचं, अगदी माशासारखंच. मासे तळतो ना आपण तसे.
असे एक एक टाकायची पण गरज नाही, असे एका मुठीन चार पाच चार पाच टाकायचे.
हां टाकायचे असे. आता हे साईडला कसं तेल नाही आहे ना, म्हणून थोडंसं तेल टाकायचं. गॅस किंवा चूल कमी करायची आणि मगच हे भाजून घ्यायचे. जास्त जर आग केलात ना की मग करपतात, मग करपलेले चांगले नाही लागत. काय हवे.
होय, करपलेला स्वाद तेवढा चांगला लागत नाही.
हां, असे हे परतून घ्यायचे. हे बघा सगळ्या बाजून हे भाजून घ्यायचे चांगले. सुगंध बघा त्या पेस्टचा ना सुगंध अगदी भारी येतो. काय हवे.
मस्त. हा, कोथिंबिरीचा अगदी मस्त सुगंध येतो.
हां, परतून झाले. आता आपण थोडंसं तेल परत टाकून आपण हे भाजून घेऊया.
हे बघा, दुसरी बाजू पण भाजली आहे आणि हे सगळ्या बाजून असे उलट सुलट भाजून घ्यायचे. चांगले भाजले की चांगले लागतात पण काय हवे.
हा, असे कच्चे ठेवायचे नाहीत.
हां, असे भाजून घ्यायचे. हा, आता हे काढते बघा. हे बघा, बघा कसे दिसतात मस्त. तसेच आता हे दुसरे. हा तवा कसा माझा खोलगट आहे ना, त्याच्यामुळे तेल कसं मध्येच राहतं. तुमचा जर असा प्लेन तवा असेल ना तर असे जास्त पण राहतील. काय हवे.
हा, जास्त पण असे करता येतील.
हां, गरमागरम चविष्ट सोयाबीन फ्राय तयार. गरमागरम सोयाबीन फ्राय या खायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की असे सोयाबीन फ्राय करून बघा, मुलांना तर मोठ्यांना पण नक्की आवडतील.